नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. काय भाऊ नवीन माहिती आहे का, आज काय दाजीचा दिवसभर हिडू नाही. कामाला गेलतो आज कामाला, तर काय आलं तर काम तुम्हाला तर मी काल रात्री व्हिडिओ टाकला त्यावेळेसच म्हणलो होतो की दाजी उद्याच्याला कामाला जाणार आहे. आता काय होतं, सकाळच्या पारी भावानं बहिणीला लय गडबड राहते, आवरता आवरता उरकत नाही लवकर. आणि त्याच्यात कसं आहे, असा पाऊस पाणी झिमझिम रोजच चालू, आणि ह्या झिमझिममुळंच आतापर्यंत म्हणजे जवळजवळ दाजी पाच सहा दिवस घरी होता. पण झालं इकून तिकून चालू काम. मग आज गेलतो कामावर. आता यायला बी भरपूर मला उशीर झाला. हे काय आता येऊनच गडीभर मी पिलोनी मला चहा बी केला होता, चहा पिलो आणि आपला खोडची विध येऊन बसलो होतो. आता त्यात काय झालंय, जरा थोडा टिपका चालू झालाय, पण काय नाही भावानं बहिणो. तर आले आले आता कसं आहे भावानं बहिणो, आज आता आपण काय घरी नव्हतो कामाला गेल्यामुळं आता आपल्याला काय माहिती बी नव्हतं की आज मिहून आपला साडू येणार आहे म्हणून. पण आले आले पहिलं त्यांची गाठभेट घेतली, बसलो जरा त्यांच्यापाशी. आता कसं आहे भावानं बहिणं, तुम्ही म्हणता घरी आजी आता कसं आहे, पाहुणे आवळे आले मग त्यांच्यापाशी बसावा उठावा, त्यांचा काय पाहुणचार ही ती. आता कसं आहे भावानं बहिणं, दाजीला काय लक्ष द्यायची गरज आहे का? आता किती केलं तरी आता योग्यता कसं आहे, तुमच्या पूनमताईची बहीण, पण ती जाऊन जातात त्यांच्या बहिणी बहिणीचं. पण आता आपला साडू, आता साडूचं कसं आहे भावानं बहिण, आपलं गडी माणसं पडलो. आता बसलो मी साडूपाशी, बोललो चाललो व्यवस्थितशीर, असं काय नाही. आत्ताच मी गावात गेलतो. आता कसं आहे, आल्या तर म्हणलं तर त्यांना काहीतरी बनवलं पाहिजेनच ना. मग ते आणून दिलं. आता मला काय बनव, आता त्यांना काय आता बनवायचं काय नाही तर तुम्हाला दिसलच काय. आता मी काय म्हणजे त्यात काय सांगणार नाही नाही काही. पण आज काय होतं भावानं बहिणीनं, आता नेमकं कामाला बी नसतो गेलो, पाहुणे यायचे. पण आता एक तर आज आपल्याला कसं आहे, इकून तिकून काम लागलंय दोन पैशाचं, आणि मग चला म्हणलं कामाला जावा म्हणून आज कामाला गेलो. आता कसं आहे, प्रत्येक बा म्हणजे जे लोक आहेत दाजीला सारखी सांगतात कामाला जा, कामाला जा, कामाला जा. म्हणून आज भावांना बहिणीनं कसं आहे म्हणजे कामाची लई चिंता पडते हो सगळ्यांनाच माझी, बरोबर आहे. कारण तीन लेकरं बाळ आहेत, खायला प्यायला घरात, बायको तरी कवर एकटी करणार ती. मग आपला बी थोडाफार आधार पाहिजेनच ना.
मग त्याच्यामुळं कसं आहे भावांना बहिणींनो, चला आता आता हो का मी आता कामाला गेलोय, आज गेलो कामाला, आता किती दिवस चालतंय काम हे मी काय सांगू शकत नाही. पण मला तर कसं आहे कमेंट करत्यानच की दाजी काय आता तुम्ही एक दिवस जाता कामाला आणि दुसऱ्या दिवशी घरी. बघू आता कमेंट येते म्हणते ना, आता बघू किती दिवस जातोय कामाला, याला काम नको धंदा नको, आयतं खायला पाहिजे. बरोबर आहे तुमचं. अहो पण आता मी काल रात्री व्हिडिओ टाकला होता, आता ही शेडचं काम दाखवलं होतं. आता मला बऱ्याच काही जणांचे कमेंट आलेत की तुम्ही ही डोकं ही काय दाजीने बनवलेलं नाही. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायला पाहिजे होतं, पण आता काम करताना व्हिडिओमध्ये कसं दाखवणार, हं? कसं दाखवणार आहे? मोबाईल पकडणार आहे का ते काम करणार आहे का काय करणार आहे नेमकं दाजी? नाही ना काय करू शकत. पण कसं आहे भावांनो बहिणींनो, प्रत्येक गोष्ट आपण काय म्हणजे याच्या आपण ह्याच्यामध्ये दाखवू शकत नाही ना. पण चला जाऊ द्या. तर कसं आहे आलो गडीभर बसलो पाहुण्या बशी, आता परत जातो, काय चाललंय काय नाही बघतो जाऊन त्यांचं, आहे का नाही. म्हणजे काय आल्यात बाहेर असं काय नाही. आणि कसं आहे भावानं बहिणींनो, आता राहिलं एवढंच काम हो का दरवाज्याचंच, दरवाज्याचंच काम राहिलेलं आहे तेवढंच तेवढं बघू आता कसं ज्या ज्यावेळेस दाजीला कामातून म्हणजे सवड होईल त्यावेळेस आपलं ते राहिलेलं काम करू. आता त्याला काय हिरवं शेडनेर नाही आणि ही बी नाही काय नाही, आणावं लागेल कागद बी नाही नाही काहीच. तर चला जाऊ दे मरू द्या, चला आतमध्ये जाऊ आपण, बघू पाहुणा रावळ्यांचं आपलं आहे का नाही.
मित्रांनो, आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओबद्दल एस एस सी गव्हर्नमेंट परीक्षेसाठी होता भूगोल या विषयात महत्त्वाचे एम सी क्यू
काय बाबा बाहेर टिप टिप चालू आहे, त्याच्यामुळे पोरी आपल्या घरातच खाटावर बसलेले आहेत.
हे प्रश्न तुम्हाला
काय बाहेर निघायला गार लागतंय मरणाचं, त्याच्यामुळे काय कोणी निघू शकत नाही. आणि मी तर काय स्वेटरच घातलेला आहे.
प्रश्न तिसरा
आणि कसं आहे आता आपला साड भाऊ म्हणजे काय बसलेत निवांत पाहुणं, बरं आहे ना?
सबस्क्राईब करा, प्रेस करा.
ओके. पाहुण्याला कसं आहे जास्त म्हणजे पाहुणा बोलत नाही, आपण बोललो तर बोलतो नाही तर बोलत नाही पाहुणा. पण आता चला आज कसं आहे पाहुणा बहिण गरीब पाहुणा आहे आपला, म्हणजे काय कधी कुणाला काय शब्द नाही, कधी काय नाही काय नाही, आपण बोललो तर बोलायचं काय म्हण.
पहिला प्रश्न चंद्रपिंड या देशाशी संलग्न या देशाशी
तर काय माहिती का भावानं बहिण, चालली तयारी आता. आज जरा काय आहे माहिती आहे का, भिजलो लय काम, पण आता काय आहे भावानं बहिण, चला काम करायचं म्हणलं एवढं तेवढं भिजणार आहे. काय बायकोची चालली तयारी, स्वयंपाकाची तयारी चाललेली.
हा.
पाहुण्यांसाठी तयारी चाललेली, पाहुण्यांसाठी तयारी. आता तुम्हाला मी दाखवलं काय काय चाललंय काय नाही. बरं चला आता कसं आहे भावांनो बहिणींनो, आपलं बाहेर जाऊन बसू काय का नाही. म्हणलं चला बाबा, म्हणलं दाखवा काय चाललंय काय नाही, समोरच्या कॅमेऱ्यानं दाखवेल तुम्हाला जरा. बरं आलो भावानं बहिण बाहेर, आपलं निवांत बसावं म्हणलं. इथं कसं आहे चाललंय आतमध्ये तयारी, बेताची तयारी चालू आहे. आता कसं आहे भावानं बहिण, मी आईला ही काय व नीट दाजीचे कसं आहे जर्किंगला आहे ना खराब झाली चेन ही. पण आता काय करता भावानं बहिण, त्याला चेन टाकून आणावं लागणार एकदा तालुक्याला जाऊन. जर्किंग मच भारी बायकोनी घेतलेलं आहे जर्किंग ही, दोघांना सारखीच घेतलेली जर्किंग आहे इथं, असं काय नाही. पण आता पोरींला जर्किंग नाहीत काय तालुक्यालाच आता दाजी मत जातो हो. पण आता कसं आहे सेल लागलेला आहे तालुक्याला, दुकानांनी मोठाले कपड्याच्या दुकानांनी आहे ना सेल लागलेला आहे. मग जायचं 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 चाललंय, पण काय होईनाच जाणं. पण आता कसं आहे पोरींला दोन स्वेटर आणलेच पाहिजे. आता कसं आहे गा थंडी गारठ्या गुरठ्याचं दिवस येतं, ही पावसाचा दिवस येतं, आणि बाहेर इकडं तिकडं बसायचं म्हणलं असं तरी गार थंड गार लागतंय मरणाचं. पण चला कसं आहे भावांनो बहिणींनो, थोडा टिपका चाललाय तरी बी मी बसलोय लाईटीत आपला मस्तपैकी बाहेर. वातावरण एकदम भारी असतंय, तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे कसं काही काय. बरं असू द्या, कसं वाटतंय भावांनो पण आज गेलतो दाजी कामाला, बरं वाटतंय का नाहीच? आता दाजी काय माहिती का भावांनो बहिणींनो, जाऊ द्या काय मी आता बाकीचं बोलत नाही, पण चला जाऊ द्या. कसं आहे भावांनो बहिणींनो, आता आज बियताला तिकडे सुरुवात झालेली मस्तपैकी त्यांना बियत, पण दाजीला काय भावानं बहिणींनो, आता मेहुणीने आणलं होतं काय लाडू वडापाव. आता मला तर काय म्हणलं तुम्हाला आम्ही काय बनवणार नाहीत. आता ती बियत काय भावानं बहिणींनो माहिती का ह्याचा काय आता म तिखट मगाशीच मी ही अंडी आणून दिली ती सात आठ अंडी आठ अंडी आणून दिली होती, पहिली काय दोन चार होती. आता म्हणलं काय चला आज रविवार आहे, त्याच्यामुळं म्हणलं मग काहीतरी करायलाच पाहिजे ना त्यांना. मग आता ती जोरदार अशी तयारी चाललेली आहे. मग आता आपल्याला काय आपण मग आपण तर काय माळकरी माणूस आहे हां. मग आता मला म्हणलं तुम्हाला काय आहे, तुम्ही आता वडापावच खायचा. बघा राव भावानं बहिणींनो, आता आता दाजीने वडापावर दे काढायचं का टाईम संध्याकाळ आता. पण चला आता कसं आहे भावानं बहिणीनो, सगळं घरात आता कसं आहे भांडी कुंडी ही वाशाटाची ही ती आपल्याला काही ती जमत नाही, खरं सांगायची परिस्थिती. हां मग आता आता काय भावानं बहिणीनो, आता खावंच लागेल, दुसरं काय आहे वडापाव. पण म्हणल्यात आता मला तसं वडापावर वडापावर आणल्यात वडापाव तेवढंच खा. मग अशी लाडू खाल्लं मी, गोड तोंड केलं मस्तपैकी भावानं बहिणीनो. काय म्हणजे आपल्या म्हणजे मान राखावा लागतो. आता लाडू फिडू आणल्यात खा म्हणलं ना तर खावं लागतोय ना, आहे का नाही. मान राखला मी. आणि कसं आहे भावानं बहिणीनो, जरा चला वा शिवण्याचा वाढदिवस येईल, त्याच्यामुळं आपलं कसं आल्यात आता राहते ना आपले, म्हणजे कसं आहे एक दोन दिवस आणि जात्यान त्यांच्या पद्धतीने. पण कसं आहे आल्यानंतर आता तुम्ही मागच्या वेळेस तर बघितलंय, मी काय तुम्हाला काही सांगायची गरज नाही, पण तसं काय होणार नाही. आनंदाने आले ना आनंदाने व्यवस्थित सगळं पार पडणार आहे. आता उद्याच्याला कसं आहे भावानं बहीण, आता शिवण्याचा उद्या वाढदिवस आहे, पण आता नेमकंच भानगड अशी झाली की दाजीला काम लागलं. आज कामाला गेलो पण उद्या बी दाजीला कामाला जावं लागणार आहे. तसं तर दाजी उद्या लवकरच येणार आहे, असं काय म्हणजे मला तिकडे उशीर नाही होणार, म्हणजे दोन तीन वाजेपर्यंत येईन मी. आता राहिले मला तर म्हणतात केक आणायला तुम्हालाच जावं लागेल, पण जर आता उद्या जर कामाला नाही गेलो तर परत काम मिळतंय नाही मिळतंय, आहे का नाही. हां तसं काय नाही, आता तुम्हाला तर माहिती आहे, तुमच्या पूनमताईला गाडी जमती, तर योगिताने त्यांची गाडी आणलेली आहे, दोन गाड्या आहेत. असं काय त्यांना तालुक्याला जायचं आता खरेदी, आता मग वाढदिवसाची खरेदी ही ती आणायचं सगळं म्हणल्यानंतर कुठं काय लागतं वाढदिवसाचं सगळं सामान सुमान काहीतरी, मी म्हणतो वाढदिवसाच्या निमित्ताने काहीतरी घेऊन यावं लागेल ना, गोडधोड मस्तपैकी असं. चार माणसं येणार बड्डेला शिवण्याच्या, त्या निमित्ताने तर लागणारच आहे ना सगळं काय. पण आता दाजी उद्या जाणार कामाला, आता मला काय म्हणते की बघा पोरीचा वाढदिवस आणि खुशाल बाप गेला कामाला निघून, आणि नाही त्यावेळेस तर घरीच असतोय बसून, आणि आज पोरीचा वाढदिवस तर गेला कामाला निघून. आता बाय चान्स मी म्हणतो जर मला झालाच उशीर तिकडून यायला तर मुद्दाम गे मुद्दाम गेला म्हणते, आणि मुद्दाम वाढदिवसाला नाही. आता वाढदिवस केव्हा आहे, पार दिवस माझ्या टायमिंगला वाढदिवस होणार आहे आपला, संध्याकाळचा असतो ना वाढदिवस.
दिवसा काय नसतो, संध्याकाळचाच असतो वाढदिवस. पण आता ही जाते ना उद्या लवकरच जाते, म्हणजे दहा अकरा वाजता. आता ही पावसाचा असा दिवस, पाऊस काय रोजच झिम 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 झिम, ती काय उघडत नाही, आला की दिवसभर चालतोय. पण आज जरा थोडं बरं म्हणजे ब चालू बंद चालू बंद पावसाने केलं तरी मला का आम्हाला काम करता आलं आज जाऊन. नाहीतर आहे ना भावानं बहिणीनो, आज सगळं दाजी घरी राहिला असता. जर ते दिवसभर जर ही लागून राहिलं असतं ना जिम जिम, तर दाजीचं कामच कॅन्सल होतं आज. तरी सकाळी चालू होतं जिम जिम. आम आज आम्ही कसं आहे उशिरा कामाला गेलो. पण कसं असतंय भावानं बहिणीनो, चला आता दाजी कसं आहे भावानं बहिणीनो, दाजीचं व्हिडिओ म्हणजे कामाला गेले की व्हिडिओ येत नाहीत. पण आता काय आहे माहिती आहे का भावानं बहिणीनो, चला जसं जाशील दाजीला जमन संध्याकाळचं येऊन दाजी व्हिडिओ काढणार. सकाळच्या पारी जर दाजीला जुळला टाईम मिळाला व्हिडिओ काढायला तर दाजी काढणार, नाही तर मग नाहीच. मग संध्याकाळी तुम्हाला व्हिडिओ येईल. जोपर्यंत जितके दिवस मी कामाला जाईल तितके दिवस तुम्हाला व्हिडिओ शक्यतो म्हणजे कसं आहे सकाळचं नाही तर संध्याकाळचंच. दिवसभर तर आपल्याला काय जमणार नाही, तर कामात दुसऱ्याच्या कामावर जायचं म्हणल्यावर हां तिथं काय आहे, दुसऱ्याच्या कामावर म्हणल्यावर नाही जमत मग. पण चला आता जाऊन द्या, कसं आहे भावानं बहिणीनो, आपलं लेकरा बाळांसाठी ह्याच्या त्याच्याकरता आपलं गेलं पाहिजे कामाला. तर चला मग भावानं बहिणीनो, कसं आहे आता मी काय आता बोलत नाही, भरपूर असा टाईम झालेला आहे, व्हिडिओ बनवायला बी टाईम झाला आहे, त्याच्यामुळं तुम्हाला उशिराच व्हिडिओ येईल बघायला. ते काय म्हणजे कालवा चालू आहे भावानं बहिणीनो, चालला बी येताच तयार चाललेली आहे. चला मग बाय बाय सगळ्यांना.